राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आज लातूर येथे दौऱ्यावर आले असता त्यांना लातूर येथे छावा संघटनेच्या वतीनं त्यांना एक निवेदन देण्यात आलं होतं की बाबा हे जे कृषी मंत्री आहेत ते सध्या ह्याच्यामध्ये असं पत्ते खेळताना दिसत आहेत आणि तसंच ते व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, यावरती तुम्ही ॲक्शन घ्यावं अशी मागणी कृषी मंत्री यांची करावी अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र त्याच्यानंतर आता सध्या अनेक ठिकाणी ते सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि नेमकं हा जे प्रकरण घडलेलं आहे, पत्ते उधळल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांना मारहाण करण्यात आली होती आणि ते मारहाणीनंतर आता नेमकं छावा संघटना काय भूमिका घेणार आहे हे आपण ब बघावं लागणार आहे. आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत आणि त्याच्यामध्ये सध्या सूरज चव्हाण सध्या आपल्यासोबत होते, ते सूरज चव्हाण आहेत आणि यामध्ये व्हिडिओ त्यांनी सुद्धा हे व्हायरल करत होते. नेमकं काय त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आता सध्या तुम्ही मारहाण केली होती,
एक मिनिट एक मिनिट, बाईट देतो बाईट देतो करतो आपल्याला.
आता छावा संघटनेसोबत काय मारहाण झाली असा व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दिसताय, नेमकं काय प्रकरण आहे पूर्ण?
हे प्रकरण असं आहे, छावा संघटनेचे दोन तीन पदाधिकारी त्यांची मागणी घेऊन तटकरे साहेबाकडे आले होते. ते मागणी घेऊन आल्याच्या नंतर पत्र दिलं, तटकरे साहेबांनी ते पत्र वाचलं, त्यानंतर त्यांच्याकडनं त्यांच्या अंगावरती पत्ते फेकण्यात आले. पत्ते फेकल्याच्या नंतर त्यांना बाहेर जाण्याची विनंती केली, त्यावेळेस ते शिवीगाळ करत बाहेर निघाले. त्यानंतर राष्ट्रवादी congress पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडनं ह्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. राष्ट्रवादी congress पक्षांची म्हणणं असंच आहे, तुमची जर काही मागणी असेल संविधानिकपणे मांडावी, मागावी, परंतु असंविधानिकपणे तुम्ही जर याल तर जशास तसं उत्तर राष्ट्रवादी congress पक्षाकडनं दिलं जाईल.
शेतकऱ्यांचा प्रश्नच विचारला होता त्यांनी, शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्येच विचारला होता.
तुम्ही मीडिया माध्यमाला माझी विनंती आहे, शेतकऱ्याचा प्रश्न विचारला म्हणून मारहाण नाही झालेली, त्याने त्या ठिकाणी येऊन असंविधानिक भाषेचा वापर केला म्हणून त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे, शिवगाळ केली म्हणून मारहाण झालेली आहे, अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे मारहाण झालेली आहे. कुठल्याही शेतकऱ्याचा प्रश्न विचारल्यामुळे मारहाण झालेली नाही. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याची प्रश्नाची जाण आम्हाला आहे. स्वतः कृषीमंत्री शेतकऱ्याची मुलं आहेत, अजितदादा स्वतः शेतकरी आहेत. हे असताना हे उगाच शेतकऱ्याचं पांघरून घेऊन आपण असंविधानिक केलेल्या कृत्याचा पाठराखण करायची नाही. असंविधानिकपणे त्याने त्या ठिकाणी बोललेलं आहे म्हणून त्यांना उत्तर दिलेलं आहे.
नक्कीच छावा संघटनेनं जी भूमिका घेतली होती ते चुकीची भूमिका होती आणि ते खालच्या पातळीवर बोलले असंही सूरज चव्हाण यांचं म्हणणं आहे. नेमकं आता छावा संघटना यापुढे काय ॲक्शन घेईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहील. Asif Patel, news state Maharashtra, Latur.